की आम्हाला गरज नाहीये. तुम्हाला आता कळत महाराष्ट्रात मराठ्यांची किती गरज आहे, कारण आता ते पूर्वीच्या गोष्टी नाही राहिल्या की हे आमच्या मागे आहे ते आमच्या मागे आहे. आता मराठ्यांचे लोक स्वतःच्या पोराच्या मागे उभा आहेत. आता कोणत्या गटाच्या आणि तटाच्या आणि फटाच्या मागे नाही येत. आता आमच्या पोराचं वाटलं आम्ही उघड्या डोळ्याने बघायचं आणि तुमच्या मागे उभा राहायचं. आम्ही काय ठेका घेतलेला नाही बार बार उभा राहायला. आणि आमचे पोरं इकडे फाश्या घेणार, आमचे पोरं सुशिक्षित बेकार म्हणून घरी येणार आणि मोठं तुम्हाला करायचं आणि तुम्ही आम्हाला त्या विकासाच्या नावाखाली दुमतं तिमतं करून ठेवायचं. विकास करतो विकास करतो विकास करणार तू, पण मोठा बी तूच होणार ना, त्याच्यात पैसे तूच खातो आणि आमच्या पोराची राख रांगोळी व्हायला लागली. त्यामुळे मराठा सध्या आता आमच्या पोरांसाठी, स्वतःच्या पोरासाठी, आता आता कोणत्या गटान फाटासाठी नाही. तुम्हाला दिसल आता वीस तारखेला मराठा कसा करोडोच्या संख्येने घर सोडून मुंबईकडे कूच करतो, कारण आम्हाला आमच्या लेकराला न्याय पाहिजे. तुम्ही बैठका घेताय त्याबद्दल आमचं काय दुमत नाही, पण त्यातून बाहेर काय निघायला लागलं, आमचा त्याच्यापासून फायदा काय व्हायला लागला? सात महिने झाले साहेब आम्ही वेळ देतोय, आम्हाला काय मर्यादा आहेत मराठा समाजाला. तुम्ही गांभीर्यानं आंदोलन घ्या, तुम्ही चेष्टा करू नका मराठा समाजाच्या आंदोलनाची, चेष्टा करू नका. प्रत्येक वेळेस तुम्ही हसण्यावर नेऊ नका. तुम्हाला वाटत असेल एवढं सोपं नाही आता. तुम्ही वेळोवेळी तेच करणार, वेळोवेळी तेच करणार आणि तुम्ही त्याला झुकतं माप देणार. तुम्हाला कळेल त्याच्याच गळ्यात हात टाकून हिंडायची वेळ आल्यावर तुम्हाला कायमच त्याच्या गळ्यात हात टाकूनच हिंडायची वेळ येईल, दिसल तुम्हाला. थोडे दिवस थांबा तुम्ही.
तुम्ही वीस तारखेला मुंबईला जाण्याचा इशारा दिलेला आहे, त्या पार्श्वभूमीवर सरकारने ही बैठक घेणे सुरू केलंय का आज?
हे काहीच माहित नाही मला. फक्त इथं जशी बैठका होत होत्या त्याच पद्धतीनं इथंच बैठकी पुन्हा व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्या स्वरूपानं आम्ही बसलोय समाजाच्या समोरच. आमची मूळ भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण सर सगळ्यांना सरसकट मिळाला पाहिजे आणि ओबीसीतून, आणि आम्ही त्याच्यात आहेत. कायद्याची चौकट मोडून आम्ही बोलत नाही, कायद्याची चौकट मोडून आम्ही बोलत नाही. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आता तुम्ही जर सारखं सारखं घुमतच राहणार, उद्या द्या परवा द्या, त्या ट्रॅक्टरवाल्याला नोटीस देणार, तुम्ही ते नाटकं बंद करा. तुम्ही ते प्रयोग एकदा केलेला आहे आंतरवाली, ती प्रयोग करायच्या भानगडीत पुन्हा पडू नका तुम्ही. आता तुम्हाला विनंती करून सांगतो, फडणवीस साहेबासह मुख्यमंत्री साहेबांना, त्या अजितदादांना, त्यांना सुद्धा की तुम्ही त्या भानगडीत आता पडू नका त्या प्रयोगाच्या. हा, कारण तुम्ही त्यावेळेस आमच्या माता माऊलींचे रक्त सांडलेत. तुम्ही त्या भानगडीत जर पडाल तर तुम्हाला वेगळे परिणाम भोगायला लागणार आहेत. कारण तुम्ही आमच्या गाड्या अडविणार. तुम्ही जर गाड्या अडवायचा प्रयत्न केला का त्यात का दगड नाही आहेत. आम्ही अन्नधान्य घेऊन चाललो आमचं खायचं प्यायचं. तुम्ही नोटीस देणार, एकावर गुन्हा दाखल करून तुम्ही नुसतं अडवा. तुम्हाला फडणवीस साहेबांच्या नागपूरच्या आणि मुंबईच्या घराला येडा टाकलाच म्हणून सांगायचं लाखाच लोकांनी, शिंदे साहेबाच्या सुद्धा आणि त्या अजितदादा सुद्धा, बारामतीच्या घराला पण आणि मुंबईच्या पण. कारण तुम्ही जर आमच्या गाड्या अडवणार, आमच्या पोर उपाशी मारायचेत का तुम्हाला? त्यात का दगड काठे आहेत का? तुम्ही कसं रोखू शकता? लोकशाही मार्गाने आमरण उपोषणाला येणारे लोक कसे रोखू शकता तुम्ही? तुम्ही जर वाटाणा आम्हाला गॅस नाही मिळून दिला, काय आम्हाला दुकानातून मिळालं नाही पाहिजे याचे प्रयत्न केले, कारण तुम्ही इथून पाठीमागे केलेलं आहे की नेट बंद कर, आमकं बंद कर, तुम्ही गाड्याला डिझेल नाही मिळू दिले. आम्ही तर आमच्या व्यवस्थेने चाललेलोच आहेत, पण तुमची सुद्धा सगळी रसद बंद होणार आहे. मग तुम्हाला भाजीपाला मराठीत देत नाहीत, मग आम्ही संपावर जातो इथले मागं राहिलेले. भाजीपाला नाही, अन्नधान्य नाही, तुम्हाला गहू नाही, तुम्हाला काहीच नाही, मग डाळी नाही, सोयाबीन नाही, आम्ही काहीच देत नाही तुम्हाला. मग आम्ही इकडे दुधाचे खवे करणार.
तुप करणार दयाची, आम्ही ते साठून जाणार, पण तुम्हाला काय नाही देणार. हा, तुम्ही आमच्या लेकरं जर तिथं उपाशी मारायचा प्रयत्न केला तर तुम-, तुम्हाला उपाशी मारलंच म्हणून समजायचं. आम्ही सगळ्या बाजूने सज्ज आहेत आता तुमच्या संग लढायला, काय अडचण नाही. फक्त आम्हाला शांततेत करायचंय. तुम्ही आम्हाला शांततेत, अ, सगळ्या लोकांना येऊ द्या. लोक, अ, कोणाच्या गाड्या अडवू नका, लोकांना जिथल्या तिथं मिळू द्या आणि सकारात्मक चर्चा करून तोडगा काढायचा प्रयत्न करा. आडमोठ्या भूमिकेत आलेत आणि मागचा प्रयोग करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला ते जड जाणार आहे.